नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत गिरगावच्या भालेराव नाट्यगृहामध्ये आणि महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेल्या हौशी नाट्य स्पर्धेमध्ये आजचं नाटक होतं ती, ती आणि ती. या नाटकाच्या Director आपल्यासोबत आहेत नम्रता काळसेकर. नम्रताजी, आपलं स्वागत आहे मुलाखतीमध्ये. आणि
नमस्कार.
आपण डायरेक्शन करताना महिलेच्या भावना, महिलेचे अंतरंग मांडलेत. काय नेमकी तुमची भूमिका होती, कसा अनुभव होता, काय सांगाल?
मुळात हा विषय जेव्हा लेखकांचा मी वाचला होता त्यामध्ये त्यांचं वन लाईनर अशी होती की स्त्री मग ती कोणत्याही आर्थिक स्थितीतली असो किंवा बौद्धिक पातळीतली असो, तिला घरगुती अत्याचार म्हणजे आपल्या मेल डॉमिनेटिंग सोसायटी जी आपली आहे, पुरुष सत्ता जी चालू आहे आपली मेल डॉमिनेटिंग सोसायटीमध्ये जे पुरुष नवरे म्हणून जे त्यांच्यावर अत्याचार करतात, ते अशी त्यांची कंडिशन असते की ते स्वतःचं असल्यामुळे कुठे बाहेर बोलूही शकत नाहीत आणि दाबून आपल्या आतल्या आत ठेवतात आणि भावना आतल्या आत दाबून ठेवतात.
भावना भावना दाबून ठेवतात.
त्याच कारणाने कदाचित आजच्या जगात डायव्होर्स, सुसाईड्स हे के हे सगळे आपले केसेस वाढता आपल्याला दिस दिसायला लागले आहेत. हा विषय मला फार भावला लेखकाचा, त्यामुळे मी हा हे नाटक करण्याचं ठरवलं. मुळात एक पुरुष लेखक आहे या विषयाचा, हेच मला फार कौतुकास्पद वाटतंय. आणि स्त्री म्हणून ते स्वतःहून मला असं वाटतं मी अजून चांगल्या प्रकारे मांडू शकले. याचा अर्थ असं नाही की मी त्या स्त्रियांमध्ये मोडते. आम्ही कदाचित ऐंशी टक्के ते नव्वद टक्के स्त्रिया त्या ह्याच्यामध्ये मोडत असतील, तर आम्ही कलाकार कदाचित देवाच्या कृपेने उरलेल्या दहा टक्क्यामध्ये मोडतो. त्यामुळे आम्ही रंगभूमीवर एवढा वेळ देऊ शकतो. आणि माझे जे कलाकार आहेत त्याच्यातले सगळे सशक्तपणे मला त्या भूमिकेमध्ये दिसत होते की ह्या या भूमिकेला हे हे न्याय देऊ शकतील. तशी मी कास्टिंग ठरवली सर्वप्रथम. आणि सर्व त्या मुख्य म्हणजे या लेखनाचा जो विषय आहे, त्यांचं जे संवाद लेखन आहे ते खूप महत्त्वाचे आहेत आणि सोसायटीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळे नेपथ्यकारांशी माझं बोलणं झालं होतं की अगदी सिम्बॉलिक नेपथ्य द्या, तसंच आपले पार्श्वसंगीत किंवा प्रकाश योजना सुद्धा पूरक एवढीच ठेवली आहे, कारण मला विषय आणि संवाद आणि फेशियल एक्सप्रेशन, वाचिक अभिनय आणि चेहऱ्याचे हावभाव हे पोचणं जास्त महत्त्वाचं वाटतं विषय पोचण्यासाठी. त्याच्यासाठी मी वेगळे वेगळे त्याच्यातले काम करून घेतलेले आहे भूमिका आमच्या पात्रांकडनं. आणि बऱ्यापैकी आता आमचा प्रयोग झालेला आहे नुकताच, बऱ्यापैकी ऑडियन्स होता आणि बऱ्यापैकी आम्हाला प्रतिसाद मिळत होता, जे मी विंगेत असून ऐकत होते. त्यामुळे हा विषय.
नम्रता मॅम, भारतात असो किंवा महाराष्ट्रामध्ये डिलेड मॅरेजेस आणि अर्ली डिवोर्सेस हा खूप ज्वलंत प्रश्न आता आहे. शरद पवारांसारख्या ज्येष्ठ देशातल्या ज्येष्ठ नेत्याला एक कार्यकर्ता, एक साधारण तरुण, सर्वसामान्य घरातला तरुण पत्र लिहितो की साहेब माझं लग्न होत नाहीये, माझ माझी सोयरीक जुळत नाहीये आणि माझं वय निघून चाललेलं आहे. अनेकांनी त्याची खिल्ली उडवली, भंकस केली, सोशल मा सोशल मीडियावरती तो ट्रोल झाला. परंतु ही काळाची गरज आहे आणि असे ज्वलंत विषय नाट्यातून मांडण्याचं तुम्ही तुमच्या टीमने शिवधनुष्य उचललेला आहे. ही स्टोरी ज्या वेळेला तुमच्या हातात आली त्यावेळेला तुम्ही पुरुष म्हणून त्या लेखकाचं स्वागत केलंच, पण महिलेच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह बाजू मांडताना आणि हे जे ज्वलंत प्रश्न आहेत त्याकडे तुम्ही कसं बघताय आणि ते मांडताना त्याचा आता जे करंट ज्या करंट अफेअर्स आहेत, जे राज्यातले ज्वलंत प्रश्न आहेत त्याचा आधार घेऊन त्याचा कितपत तुम्हाला उपयोग झाला, काय तुम्ही त्या डायरेक्शन करताना तो किती तुम्ही प्रभावशाली तुमचं डायरेक्शन तुम्ही केलं त्या माध्यमातून?
मुळात आत्ता जे नाटक मी सादर केलं त्याच्यामध्ये ते ऑलरेडी विवाहित स्त्रिया आहेत जे घरी अत्याचार सहन करत होते, ते त्या त्याच्यामधला विषय आहे. पण हे तुम्ही म्हटलं ते अगदीच खरं आहे की हल्ली लग्न जुळणं ह्याचं एक आपल्या एक वय होतं आणि प्रत्येक गोष्टी एक वयात व्हायला पाहिजे, तर ते सगळं सगळं पुढचं आपली जे नॅचरल सर्कल असतं ते व्यवस्थित पूर्ण होतं. पण प्रत्येक गोष्ट आता हल्ली खूप डिले होत चालले. ह्याचं एक कारण असं शकतं की सगळेच खूप उच्च शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतायत आणि चुकीचं काही नाही आहे त्यामध्ये, शिक्षण घेतायत आणि त्या नोकऱ्या मिळण्याला मिळायला उशीर होतो, पायावर उभं राहायला पाहिजे आपण आधी, सक्षम स्वतःला करायचा प्रयत्न करतायत. पण ह्याच्यामध्ये वेळ निघून हळूहळू डिले होत चाललाय आणि कदाचित काही एक एक ठराविक वय निघून गेल्यावर एकटं राहण्याची जी सवय होऊन जाते ना, स्वतः आपण आपल्या पायावर उभं राहू शकतो, मग आपल्याला गरज काय कोणाची, अशी जी सवय होऊन जाते मुलाला मुलीला दोघांनाही, त्यामुळे मग त्यांना नंतर एक ऍडजस्टमेंट, लग्न म्हणजे दोघांकडचं ऍडजस्टमेंट असणार, दोन वेगळ्या वृत्तीचे, वेगळ्या बुद्धिमत्तेचे, वेगळ्या विचारांचे माणसं एकत्र येऊन, दोन वेगळ्या कुटुंबातनं येऊन दोन कुटुंब एकत्र करणं म्हणजे लग्न. पण एका एक वय निघून गेल्यावर जेव्हा स्वतःच्या पायावर आपण उभे राहू शकतो तर आपल्याला कोणाची गरज. आणि त्याच्यामध्ये एक आता आपण आधी एकत्र कुटुंब होतं, आता युनिट फॅमिलीज व्हायला लागले, त्यामुळे आधीच घरात माणसं कमी, तर आणखीन दुसऱ्या बरोबर जाण्याचं पण ऍडजस्टमेंट होत नाही एकमेकांमध्ये, त्यामुळे कदाचित त्यांना लग्नातनं ते दूर दूर होत जातात, स्वतः एकट्या राहण्याचा विचार करतात. हा हे एक कारण होऊ शकतं की ह्याच्यामध्ये लग्न डिले होतात आणि नंतर कदाचित झालंच पुढे मागे तर पुन्हा ऍडजस्टमेंट करायला तयार नसतात, म्हणून डिवोर्सवर जातात.
एकटं राहण्याची सवय होऊन जाते हे तुम्ही तुमच्या उत्तरात बोललात नम्रता मॅम, पण भारतीय संस्कृतीमध्ये आणि वार्धक्यामध्ये जोडीदार हा हवाच असतो. मानसिक आधार, भावनिक आधार हा खूप गरजेचा असतो.
शासकीय अधिकारी म्हटले किंवा बीएमसीचे अधिकारी म्हटले की त्यांचं करप्शन आणि त्याच्या निगेटिव्ह बातम्या आपण वाचत असतो, परंतु नम्रता काळसेकर सारख्या बृहन्मुंबई महानगरपालिकेत अशाही अधिकारी आहेत की जे सामाजिक प्रश्नाचे अभ्यासक असतात आणि ते सामाजिक प्रश्न अभ्यासून त्याच्यात रिसर्च करून ते अशा अभिनयाच्या पटलावरून एंटरटेनमेंटच्या माध्यमातून ते समाजापर्यंत पोहोचवत असतात. नम्रताजी, आमच्याशी संवाद साधलात आपण, त्याबद्दल धन्यवाद. आणि इथून पुढे आपल्या सरकारी सेवेमध्ये सरकारी सेवेव्यतिरिक्त आपण अधिकाधिक वेळ काढून असे सामाजिक प्रश्न हाताळून अधिकाधिक जनजागृती कराल असा आशावाद आम्ही व्यक्त करतो आणि आपल्या पुढच्या या समाजसेवेला आम्ही शुभेच्छा देतो.
खूप खूप धन्यवाद. सर्वप्रथम महानगरपालिकेतर्फे आम्ही हे नाटक सादर केलेले आहे. आम्ही महानगरपालिकेचे सगळे कर्मचारी आहोत. महानगरपालिका आम्हाला ही संधी देते त्याबद्दल सर्वप्रथम मी महानगरपालिकेचे आभारी आहे. तसंच महाराष्ट्र शासन एवढ्या मोठ्या स्थितीत, एवढ्या मोठ्या स्तरावर ही नाट्यस्पर्धा, हौशी नाट्यस्पर्धा आयोजित करते, त्याच्यासाठी त्यांचेही आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.